अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंचं पाचवं आमरण उपोषण सध्या सुरू आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषणावर ठाम आहे, अशी जरांगेंची भूमिका आहे.
सगळं नेटचा फचका होऊन बसलाय. पोरांना प्रमाणपत्र काढायचे, तहसीलमध्ये संप आहे आणि सगळेजण तिकडे लाईनला लागले. त्याच्यामुळं त्या लेकरांच्या ॲडमिशनला महाराष्ट्रभर अडचणी यायला लागल्यात. हे सांगितलं, याला भंक भंपकपणा म्हणतात का? अरे दरेकर दरेकर तुम्हाला काही कळत नाही का की भंपकपणा कशाला म्हणावं? लेकराच्या डोळ्यातल्या पाण्याला म्हणावं का? हां, त्याच्यात तुमचं लेकरू असतं तर किती वाईट झालं असतं, किती वाईट वाटलं असतं, किती त्रास तुम्हाला झाला असता. मला मराठ्यांच्या पोरांना त्रास झाला की मला वेदना होत्यात म्हणून मी बोलतो. आणि दरेकरचं तर नाव नव्हतं घेतलं, ते आम्ही दरेकर भाऊ म्हणतो, ते दुसरा लाड भाऊ म्हणतो. आणि तुम्हाला कधी बोलतो आम्ही? तुम्ही आम्हाला बोलल्यावर, आधी नाही. तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही, थुकत सुद्धा नाहीत आधी. आम्ही नाव बी घेत नाहीत तुमच्या तोंडावर कसले आहेत आणि तुम्ही काय आहेत. आम्ही आम्हाला बोलल्यावर, माझ्या जातीला बोलल्यावरच बोलतो. आता उघडे पडे बरं दरेकर, तुम्ही समाजाच्या नजरेतून तुम्ही आता उघडे पडे. तुम्ही एका लेकराच्या डोळ्यातल्या आलेला पाण्याचा अपमान केला, म्हणजे समस्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकरांचा तुम्ही अपमान केलाय. त्यामुळे तुम्ही आता मराठ्यांच्या नजरेतून शंभर टक्के उघडे पडले. आणि तुम्ही दुसरं काय म्हणले परत ते की गर्दी इकडून हटली आणि तिकडे गेली म्हणून बोलतो. गर्दी काय असते ना तुम्हाला मुंबईत दाखवतो आता आम्ही आल्यावर, मुंबईत येणार आहेत ना आम्ही, तेव्हा गर्दी तुम्हाला काय असते तेव्हा दिसत. तुम्ही आमच्या मराठ्यांच्या गर्दीचा चॅलेंज करू नका. इतक्या तुमच्यासारखा खालच्या विचाराचा, नीच विचाराचा मी नाही आहे की गर्दी मायापासून हटली म्हणून मी त्या योजनेला नाव ठेवली. ती योजना चांगली म्हणून सांगितलं, पण त्याचा वेळ योग्य नाही आहे. आणि तुम्ही नाही हो, तुम्ही काय म्हणता की ते गोरगरिबाच्या मराठ्याच्या महिलांना द्यायला लागलो तर आम्ही, असंही म्हणलात तुम्ही, महिलांना द्यायला लागलो तर आम्ही. गोरगरिबांच्या महिलांची ही सुद्धा मागणी की आयुष्याचं त्यांच्या लेकराला आरक्षण दे. गोरगरीब धनगरांच्या आई बहिणीचं बी म्हणणं आहे की आम्हाला एसटीतलं आरक्षण दे, ते दे ना आयुष्याचं. दरेकर साहेब ते द्या आयुष्याचं. हे काय देतात हे हे काय म्हणतात ना त्या जत्रातल्या रेवड्या वाटल्यासारखं कशाला वाटिता, कशाला वाटिता ती थोडं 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 थोडं. तुम्हाला माहिती आहे का आठ आठ दिवस झाले लोक लाईनला, तुम्हाला फरकच सांगायचा ठरला तर हा दीडशे दोनशे तीनशे अशा प्रकारात रोजंदारी सध्या शेतात. आठ दिवस झाले लोक काही काही ते दोघ आहेत. किती झाले? दोनशे रुपये रोजाने किती झाले आठ दिवसाचे? आठ दोन्ही सोळा, सोळाशे रुपये. तुम्ही किती द्यायला? पंधराशे रुपये. आता पोत तेवढा खर्च झाला मराठ्याचा. आणि गोरगरीब जनतेच्या तिथं यायला झाला लयच गिन्यान शिकायला लागले, लाडकी हे ती आमकं येतं. आणि त्या माता माऊल्यांच्या गोरगरिबांचं तर लेकराचं नुकसान झालं ते साईट लोडवर आल्यामुळं. दुसरं त्यांचा रोजगाराचा झाला, आणखीन तुमचे यायचेत आणि ते फक्त निवडणुकीपुरतंच आहे तुमचं नाटक. मग मी बी असं का आरोप करू नये तुमच्यावर? तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं बी ते का भंपकपणा नाही आहे, का नाटक नाही आहे ते लोकांना फसवायचं का म्हणू नये? मग आम्ही सुद्धा हे ही चाल तुमची चांगली नाही आणि आम्ही तुम्हाला दोष देत बी नाहीत आता इथून पुढं. हे सगळं devendra fadanvis घडवून आणते. devendra फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधल्या टप्पर नाही, अजित पवार गटाची नाही आणि शिंदे साहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची, तर तुमच्या पक्षातल्याचे तर नाहीच. हे devendra fadanvis बोलायला सांगतोय, हे आमच्या आता लक्षात येतंय आणि अभियान सुरू करणार हं माझ्या विरोधात, माझ्या विरोधात दरेकर तुम्ही अभियान सुरू करणार. अरे बाबा दरेकर साहेब मोठा तज्ज्ञ आहे तुम्ही, माहिती आहे आम्हाला, लय मोठा तज्ज्ञ आहे. क्रांती मोर्चाचं नाव घेतलं त्यात तुम्ही, ठोक मोर्चाचं घेतलं, पडद्या मागून मी असतो असं म्हणलं तुम्ही, संपेला ना क्रांती मोर्चा तुम्ही, तुम्ही सात आठ जण आहेत त्याच्यात, ठोक मोर्चा बी संपेला ना तुम्ही, पडद्यामागचे आहेत ना तुम्ही, तुम्ही संपेला. गोरगरीब तिथं काम करणाऱ्या लोकांवरती काही समन्वयकावर तुम्हीच आरोप केले, काहीतरी देवाणघेवाणीचे तुम्ही संपवले क्रांती मोर्चा मूक मोर्चा सुद्धा तुम्ही पडद्यामागून होते ना, आम्हाला माहिती आहे. आणखी पाच सात जण आहेत तुमच्या संगच, तुम्ही एकटे नाही. तुम्हाला वाटत असन मी लय शान आहे मागून लय संभळीतो, सगळं माहिती आहे तुमच्याबद्दल आम्हाला सगळं. हा, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी जातीला किती मार मारणारे मारक आहेत, मारेकरी. हा, त्यात एक नंबरला तुम्ही येत, मला वाटतं दोन नंबरचे आहेत तुम्ही, एक नंबरचा दुसरा आहे आणखीन, त्याला माझ्या विरोधात बोलून त्याचं बी नाव घेतो. हा, दोन नंबरचे क्रांती मोर्चा ठोक मोर्चा संपवायचा मारेकरी नंबर दोनचा तुम्ही येत, हे चांगलं माहिती आहे आम्हाला. तुम्ही कशा कशाचे मारेकरी आहेत, तुम्ही देवेंद्र फडणवीससाठी काय काय करताय, कोणत्या बँकेचा घोटाळा करायचा, मग कुंकड जायचं, मग मागून कसं आमदार व्हायचं, हे सगळ्याला माहिती आहे तुमचं. तुमच्यामुळे एक बीडचा आमदार गुतलाय त्या बँकेच्या घोटाळ्यात. हे बघा तुम्ही, तुम्हाला खरं सांगतो, माझ्या मराठीच्या वाटा जाऊ नका, मी तुमच्या तोंडावर नावसुद्धा घेतलं नाही, मला त्याच्यात उतरायला लावू नका. हा, devendra fadanvis साहेब तुम्हाला कशामुळे संभळीत येत, किती घोटाळा केलेला आहे तुम्ही, मग तुम्ही जेवढे विधान परिषदेवर आमदार गेले ते माझ्या विरोधात का बोलतेत, ते फक्त तुम्हाला बोलायला ठेवलेलं आहे, मला माझ्यावर ते बोलायला ठेवलेले ते, किंवा माझ्या समाजाची चळवळ असली त्याच्यावर, क्रांती मोर्चावर बोलायला तुम्ही, ठोक मोर्चावर बोलायला तुम्ही, मराठ्यांच्या चळवळीवर बोलायला तुम्ही, खरं बोललं की मग तुम्ही ते भंपकपणा म्हणणार त्याला, किंवा अनेक काही असे कारणं जोडणार. दरेकर तुम्ही किती शातीर आहेत ना, तुम्हाला वाटत असेल मी अंतरवालीत बसलेलो आहे, मला पहिल्यापासून माहिती तुम्ही किती शातीर आहेत, तुम्ही किती मारेकरी आहेत, तुम्ही क्रांती मोर्चा ठोक मोर्चा कसा संपवला, त्यातले काम करणारे लोक तुम्ही कसे संपवले हे मला चांगलं माहिती. हा, त्याच्यात किती तुमच्या त्यावेळेच्या आमदाराचा मंत्र्याचा हात आहे, तुम्ही ते दहा बारा जण आहेत, तुम्ही एक जण नाही, तुमची टोळीच आहे ती टोळीच आहे. धनगर आंदोलन चाललं की कसं संपवायचं, कोण मंत्री तिथं पाठवायचा, मराठ्यांचं आंदोलन असं कसलं पाठवायचे, बाकीच्यांचे आंदोलन बारा बलुतेदारांचे असल्यावर कसं करायचं, हे हे तुम्ही मला नका शिकू, तुम्ही मला नका, मला चांगला माहीत तुम्ही कोण आहेत, फक्त मी तुम्ही मराठीचे आहेत म्हणून बोलत नव्हतो, बोलत नाही आणि पुढेही बोलायची मला गरज नाही. तुम्ही शांत राहा. हा, तुम्ही माझ्या मराठ्यांच्या रक्त डोळ्यातून आलेल्या पाणी लेकरांना भंपकपणा म्हणू नका. तुम्हाला सावध करायलो मी. हा, तुम्हाला वाटत असन डोळे झाकून मी दूध पितोय, कुणीच बघत नाही, जग सगळं जग बघतंय तुमच्याकडं, सगळं जग बघतंय. आता तर तुम्ही मराठ्यात नजरेतून उतरले बरं दरेकर. आणि तुम्हाला वाटतंय ना माझ्याकडची गर्दी फर्दी, तुम्ही माझ्या गर्दीचा अंतच नका करू. हा, खरं सांगतो मी तुम्हाला, कामाचे दिवस आहेत, मी स्वतः सांगतो इकडे येऊ नका. हा, मराठी तुम्हाला मुंबईत काय असतं ना, आता आम्ही घोषणा एकोणतीसला केल्यावर तुम्हाला कळन मुंबईत काय हो कसे मराठीची गर्दी असती. त्या टायमाला मात्र चष्मा लावून या, बिगर चष्म्याचं येऊ नका. हा, ते चिपडेल डोळे घेऊन येऊ नका तिकडं. हा, चष्मा लावून या, तुम्ही माझ्या नाद नका करू, तुम्हाला सांगतो मी. आणि तुम्ही दुसरं म्हणलात मी अभियान सुरू करणार आहे मला उघडं पाडायसाठी, दिली का सुपारी? क्रांती मोर्चाचं केलं ते ठोक मोर्चाचं. आणि तुम्ही दरेकर साहेब, तुम्ही आणि आणखीन पाच सहा जण आहेत तुमसंग, त्या पिरियडला तुमसंग दहा बारा जण होते, ह्या माया पिरियडमध्ये पाच सहा जण आहेत तुमसंग. तुम्ही अभियान आत्ता सुरू केलेलं नाही, तुम्ही म्हणलात ना, काय म्हणले ते उघडं पाडायसाठी अभियान, हां माझ्या विरोधात सुरू करणार अभियान, तुम्ही सुरू केलेले ती सहा महिने झाले सुरू केलेले तुम्ही, यासाठी तशी ठेवली. तुम्ही मला निवडणुकीच्या अगोदर गुंतविणार आहे किंवा निवडणूक झाल्यावर गुंतविणार आहे, तुमचा तो डाव आहे, यासाठी तशी ठेवली तुम्ही. तुम्ही त्या केसेस तशा ठेवलेल्या आहेत, निवडणुकीच्या अगोदर काहीतरी करायचं किंवा नंतरसाठी. devendra fadanvis डाव आहेत, फक्त तुमच्या तोंडातून ते बोलून यायला लागलं. अभियान सुरू आहे, तुमचं अभियान बंद नाहीये, तुमच्या रेकॉर्डिंग व्हिडिओ हे अभियान तुमचे सुरू आहेत दरेकर, हे तुमचं काम सुरू आहे आणि तुम्ही आयुष्यभर हेच करावं पाप, दुसरं काही करू नये. जिंदगीत येऊन तुम्ही हेच पातक करत राहा. क्रांती मोर्चा मोडणं, ठोक मोर्चा मोडणं, मराठ्यांच्या चळवळी मोडणं, अभ्यासक संघ घेणार आहेत ना तुम्ही आता, हे घेतलेले तुम्ही, तुम्ही हे घेतलेले आहेत. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या अभ्यासकाला म्हणताय तुम्ही समन्वयकाला संघ आहे ना, तुम्ही त्याची टोळी बनवून ठेवलेली त्या अभियानाची. काय म्हणणार आहे ते अभ्यासक, काय म्हणणार आहे ते समन्वयक? आणि तुम्ही त्यांना एकत्र घेऊन सरकारकडे जाणार आहे, तुम्ही सरकार आहेत असं तुमचं म्हणणं आहे, तुम्ही सरकार आहे, काय जाणार आहे तुम्ही सरकारकडं आणि काय मागणी करणार आहेत? मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षणातून, ते तेच म्हणते आणि मी तेच म्हणतोय. ते काय म्हणते ना अभ्यासक, काय म्हणते किंवा ते समन्वयक काय म्हणते? सगळ्यांची मागणी ते जर म्हणले पन्नास टक्केच वर द्या, तर मराठ्याला ते मान्य नाही.
ते तुम्ही समन्वयक संघ घेणार आहेत, काही अभ्यास घेणार आहेत, ते जर पन्नास टक्क्याच्या वर म्हणले तर हे समाजाला मान्य नाही. मी ओबीसीतून म्हणतोय लय झालं ते समन्वयक आणि ते अभ्यासक तुमच्या तुम्ही दिलेल्या पैशामुळं, तुम्ही काढ दिलेल्या आमिषामुळं, तुम्ही दिलेल्या एखाद्या पदामुळं म्हणते ते बळत पन्नास टक्क्याच्या वर द्या, तर समाजाला मान्य नाही, ते उघडे पाडणार. त्यांना म्हणावं लागणार आहे तुम्ही फोडलेल्या समन्वयकाला, तुम्ही फोडलेल्या अभ्यासकांना, तुम्ही अभियान सुरू करताना त्यांना म्हणावं लागणार आहे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. आणि मग मी काय म्हणतोय, मी तेच म्हणतोय, ते काहीही म्हणू द्या, समाज उघड्या डोळ्यानं बघतोय. दरेकर ह्यो मराठ्याचे लोक फोडायला लागलाय, पद द्यायला लागलाय, आमिष दाखवायला लागलाय देवेंद्र फडणवीससाठी. हे तुम्ही करणार आहेत आणि हे मागच ठरलेलं आहे, मी मागच सांगितलेलं आहे मीडियात. तुम्ही फक्त आता अभियान सुरू करता आणि ते दुसरं काय अभियान तुमचं सुरू आहे, मी तुम्हाला सापडत नाही. मला बदनाम करायचा मराठा समाजाला सांगतो या दरेकरनं आणि आणखीन दोन चार संघ आहेत त्यांच्या, यांनी इथून मागेही लोकांना प्रेस घ्यायला लावलेत आपल्या विरोधात, नाव पुढे येत नव्हतं, ह्योच दरेकर येतो इथून मागच्या प्रेस घ्यायला लावायला त्योचे.